दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 3 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर जी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक कालपेक्षा थोडीफार कमी झाली या ठिकाणी दिसून येते. काल जर आपण सायंकाळी जी आवक पाहिली असेल तर ती काय सायंकाळची आवक ही जवळपास 6462 क्युसेक्स इतकी होती आणि तीच आज सकाळी 6 वाजता पुन्हा 6390 क्युसेक्स इतकी ती आवक झाली आहे. आणि पूर नियंत्रणासाठी जे काही पाणी सोडलं जातं आहे ते काल रात्रीपासून जे आहे तो विसर्ग कायम ठेवला आहे, तो 10,600 क्युसेक्स हा विसर्ग कायम आहे. आणि तसेच वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स विसर्ग हा या ठिकाणी उजनी धरणातून सुरू आहे. असा एकूण उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 12,200 क्युसेक्सचा विसर्ग हा कायम ठेवण्यात आला आहे. धरणावरती जर आपण पाऊस पाहिला तर धरणावरती फक्त 7 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद या ठिकाणी होते. आणि एकूण टक्केवारीमध्ये जर पाहिलं गेलं तर धरण 103.34% इतकं धरण भरले आहे आणि धरणाची एकूण जो पाणीसाठा आहे तो 119.2 TMC धरण इतकं या ठिकाणी भरलेली अपडेट आपल्या या ठिकाणी मिळते आहे. तर शुखो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे, तशी हजेरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा लागलेली आहे. मात्र त्याची दौंडची आवक आहे, दौंडची आवक आणखीन वाढलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही. मात्र कदाचित ती संध्याकाळपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. ते दौंडची आवक जर वाढली तर कदाचित पूर नियंत्रणासाठी उजनी धरणातून विसर्ग हा सोडला जाऊ शकतो आणि तो सोडलेला विसर्ग किती असणार आहे, दौंडची आवक किती असणार आहे ते आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करणार आहोत.